गुड मॉर्निंग फ्रेंड्स, मी श्रीकांत मुजमुले, तुमचं टीचर्स एक्झाम कट्टा चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, जगातला सगळ्यात हुशार माणूस सॉक्रेटिस असं म्हटला होता की मला हे माहीत आहे की मला काहीच माहीत नाही. मित्रांनो, ज्यावेळेस आपण विविध कट ऑफ संदर्भात अंदाज बांधत असतो त्यावेळेस मला ही ही सुद्धा जाणीव असते, तुमच्या ज्या कमेंट येतात ती सुद्धा जाणीव असते. आपण आजपर्यंत पाच सात कॅटेगरीचे पाच सहा कॅटेगरीचे कट ऑफ पाहितलेले आहेत. ते कट ऑफ देत असताना आपण अंदाज आणि गृहीतक, अपवाद गृहीत धरलेले आहेत, हे लक्षात असू द्या. यामध्ये बदल होणारच आहे, तरी पण जास्तीत जास्त जवळचा अंदाज आपल्याला कसा देता येईल त्या संदर्भामध्ये आपण पाहितलेला आहे. घोडा मैदान जवळच आहे, लवकरच महिन्या दोन महिन्यात तीन महिन्यात तुमच्या लिस्ट ज्या वेळेस पडतील <clears throat> त्यावेळेस तुम्हाला याची सत्यता आणि असत्यता पारखून पाहता येईल. मित्रांनो, बऱ्याच विद्यार्थ्यांची S E B C, E W S आणि एन टी ए या संदर्भातील व्हिडिओ बनवण्याची मागणी आहे. मधल्या माझ्या काही कामामुळे मी ते बनवू शकलो नाही, पण आज दुपारी या संदर्भातील व्हिडिओ तुम्हाला नक्कीच पाहायला भेटतील, याबाबत खात्री बाळगा. आज दुपारी भेटूया S E B C, E W S आणि एन टी ए या कॅटेगरी संदर्भातील व्हिडिओसोबत. धन्यवाद मित्रांनो.